नमस्कार, welcome back to my YouTube family. तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्ही पण नवीन यूट्यूब चॅनल ओपन केला आहे का? तुम्ही व्हिडिओज चॅनलमध्ये अपलोड करता पण व्ह्यूज येत नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा यूट्यूब सोडण्याचा विचार करत आहात का? असा विचार करत आहात का की यूट्यूब चॅनल तर आपल्यासाठी बनलंच नाही, व्ह्यूज तर वाढतच नाही आहे जसे बाकी यूट्यूब लोक यूट्यूबरांचे वाढतात, माझं कंटेंट चांगलं आहे की नाही, लोकांना आवडत आहे की नाही, या सगळा विचार तुम्हाला येत आहे का? असा विचार येत आहे का? व्ह्यूज का बरं वाढत नाही, सबस्क्रायबर का बरं वाढत नाही आहे? तर याचं सोल्युशन आज मी तुम्हाला देणार आहे. तुम्हाला मी अशी एक लिंक सांगणार आहे, जी लिंक टाकताच तुम्हाला आठ दिवसात तुमचं चॅनल ग्रो व्हायला सुरुवात होईल आणि हळूहळू तुमचे सबस्क्रायबर पण वाढायला सुरुवात होईल आणि हळूहळू तुमचे व्ह्यूज वाढायलासुद्धा सुरुवात होईल. तर त्याआधी मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची इन्फॉर्मेशन देते. जर तुम्ही नवीन यूट्यूब चॅनल ओपन केला आहे तर ते चॅनल तुम्हाला पर्सनल ठेवायचं आहे. कुठल्याही फॅमिली मेंबरला तुमचं चॅनलबद्दल तुम्हाला माहिती सांगायची नाही आहे, सबस्क्राईब करण्यासाठी त्यांना रिक्वेस्ट करायची नाही आहे, कारण की फॅमिली मेंबरकडून तुम्हाला इतका सपोर्ट मिळणार नाही आणि फॅमिली मेंबरनी सबस्क्राईब केलं तरी ते तुमचा व्हिडिओ पूर्ण बघतील याची खात्री नाही. जर असं होईल तर कसा, जर तु ते लोकं तुमचे सबस्क्रायबर बनलेले आहे पण जर त्यांनी तुमचा व्हिडिओ वॉच नाही केला तर मग अल्गोरिदमला तुमचा अल्गोरिदमला काय वाटेल की तुमचं चॅनल तर कोणी बघतच नाही आहे, तर मग तुमचं चॅनलचं जे रेप्युटेशन आहे ते थोडी डाऊन होऊन जाईल. तर तुम्हाला तुमचं चॅनल हे नॅचरली ग्रो होऊ द्यायचं आहे, नॅचरली सबस्क्रायबर वाढवू द्यायचे आहे. फॅमिली मेंबरसोबत तुम्हाला तुमच्या चॅनलबद्दल कुठलंही डिस्कशन करायचं नाही आहे. चला वळूया याच्या महत्त्वाच्या पॉईंटकडे. सर्वात पहिले आपल्याला आपलं यूट्यूबचं ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर आपल्या प्रोफाईलवर जायचं आहे. त्यानंतर प्रोफाईलवर गेल्यानंतर तुमचं व्ह्यू चॅनलवर जायचं आहे. व्ह्यू चॅनलवर गेलं की ते वरती थ्री डॉट दिसत आहे, त्या थ्री डॉटवरती जायचं आहे. त्यानंतर तिथे शेअरचं ऑप्शन आहे, त्याला करून कॉपी लिंक करायचं आहे. आता आपल्याला बॅक जायचं आहे क्रोम ब्राउझरवरती. खास सेटिंग आपली आहे क्रोम ब्राउझरवरती. क्रोम ब्राउझरवर जाऊन तुम्हाला लिहायचं आहे वाय टी स्टुडिओ, सर्च करायचं आहे. वाय टी स्टुडिओ सर्च केलं की इथे आपलं पूर्ण ॲप येणार. त्यानंतर इथे तुम्हाला करायचं आहे लॉग इन. लॉग इन केलं की तुम्हाला जायचं आहे पा इतके आपली पूर्ण वाय टी स्टुडिओची पूर्ण प्रोफाईल ओपन होणार. खाली सगळ्या सेटिंग दिलेली आहे, सेटिंगमध्ये तुम्हाला जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे चॅनल म्हणून दिलेलं आहे, चॅनलवरती जायचं आहे. इथे बघा कंट्री ऑफ रेसिडेंट दिलेला आहे. तुम्ही ज्या कंट्रीमधून आहात ते कंट्री तुम्हाला सिलेक्ट करायची. मी इंडियामधून आहे तर मग मी इंडिया केलेली आहे. त्यानंतर जी लिंक आपण तिकडे कॉपी केली होती इथे या कीवर्डमध्ये तुम्हाला पेस्ट करायची आहे. तुमचं हॅशटॅग्स टाकायचं आहे, तुमच्या चॅनलचं नाव टाकायचं आहे, जे चॅनलचं नाव आहे तेच हँडल नेमसुद्धा टाकायचं आहे. सगळं तुम्हाला व्यवस्थित कीवर्ड टाकायचं आहे. इथे तर तुम्ही व्यवस्थित सगळी सेटिंग केली की तुमचे व्ह्यूज आपोआप वाढायला सुरुवात होईल.
आजच्या या लिंक टाकल्यामुळे तुम्हाला काय फायदा होणार आहे? सर्चिंगमध्ये सगळ्यात पहिले तुम्ही जर कोणी तुमचं नाव टाकलं की डायरेक्ट दिसणार आहे. स्क्रोल केला की डायरेक्ट तुमचा व्हिडिओ, तुम्ही नवीन व्हिडिओ टाकला की कुणालाही दिसणार आहे. या लिंकनी तुम्हाला हे सगळे फायदे होणार आहे. हळूहळू तुमच्या व्हिडिओचे व्ह्यूजसुद्धा वाढेल, सबस्क्रायबरसुद्धा वाढायला लागेल. सगळे.
आपण बघितलं आपल्या चॅनलची लिंक क्रोम ब्राउझरवर जाऊन आपल्याच वाय टी स्टुडिओच्या सेटिंगमध्ये जाऊन कसं जोडायची आहे. हे सगळे तर आपलं झालं. आपले व्ह्यूज प्रोसेस वाढवण्यासाठी ही आपली टेक्निकल सेटिंग झाली. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच तुम्हाला तुमचं काम हे रेग्युलर सुरू ठेवायचं आहे, कंटेंट छान बनवायचे आहे जेणेकरून लोकांनासुद्धा त्याची हेल्प होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं आहे, कुठल्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या चॅनलची इन्फॉर्मेशन तुमच्या फॅमिली मेंबरसोबत शेअर करू नका, कारण की तुम्हाला त्यांच्याकडून तेवढा सपोर्ट मिळणार नाही जेवढा सपोर्ट आपल्याला आपल्या यूट्यूब फॅमिलीपासून मिळणार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. तुमच्या एका लाईकनी, सबस्क्राईबनी मला खूप जास्त इन्फिरेश इन्स्पिरेशन मिळेल तुमच्यासाठी असेच छान छान इन्फॉर्मेशन आणण्यासाठी. असेच यूट्यूब युजफुल व्हिडिओसोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.